मौजे पांगरा ढोणे येथे जागृत हनुमान मंदिर येथे दिनांक पाच ऑक्टोबर रोजी रोट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महत श्री जीवनदास महाराज यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. तर हरिभक्त पारायण दीपक गुरु महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सर्व पंचक्रोशीतून लोकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमासाठी पांगरा ढोणे येथील सरपंच उत्तमराव ढोणे व प्रकाश ढोणेसह ढोणे परिवाराने परिश्रम घेतले.
डोळ्यातून पाण्याचे थेंब गळत होते आणि मग देवानं सांगायला सुरुवात केलं, नामा का देवा, कशी वाटली माऊलीची संगत, कशी संगत वाटली म्हणल्या बराबर नामदेवराच्या डोळ्यातून पाण्याचे
संत संगती.